नमस्कार, Vicharmanthan न्यूजमध्ये तुम्हा प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण शहापूर तालुक्यातल्या मुंबई नाशिक महामार्गावर होणाऱ्या वाहतूक कोंडीबद्दल बोलणार आहोत. तसं पाहिलं तर मुंबई आणि नाशिक या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा मुंबई नाशिक महामार्ग हा महत्त्वाचा मानला जातो आहे. परंतु गेल्या काही वर्षापासून या महामार्गावर अनेक ठिकाणी उड्डाणपुलाची कामं सुरू होती. त्यात कसारा आला, आसनगाव आला, वासिंद आला, त्याच्यापुढे आता खडवली बायपासच्या इथे एक उड्डाणपुलाचं काम चालू आहे. त्याच्यापूर्वी कल्याण, नंतर मानकोली नाका अशा ठिकाणी मोठमोठी उड्डाणपुलं बांधण्याचं काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून सुरू आहे. त्यामुळे बहुतांशी ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. या महत्त्वाच्या मार्गावर एक टोल नाका असून या टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात टोल वसुली केली जाते. परंतु ज्या प्रमाणात टोल वसुली होते त्या प्रमाणात या मार्गावर जो देखभाल दुरुस्तीचा खर्च करायला हवा तो तेवढ्या प्रमाणात केला जात नाही. आज थोडासा पाऊस झाला आहे, काहीतरी मला वाटतं 2 दिवस पावसाची रिपरिप सुरू आहे. या 2 दिवसात महामार्गावर तुम्ही बघायला गेले तर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यात वाशिंद येथे उड्डाणपुलाचं काम चालू आहे, तेही एवढं मंद गतीने सुरू आहे की या पावसात तिथं मोठी वाहतूक कोंडी होऊन 2-2, 4-4 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागतात. पुढे आपण ठाण्याकडे प्रवास करत असाल तर ठाण्याला जो 1 तासाचा वेळ लागतो आपल्याला, तो कमीत कमी 2 ते 1.75, 2 ते 2.5 तासापर्यंत आपल्याला आज या वाहतूक कोंडीमुळे लागतो. त्यामुळे राजमार्ग प्रशासन जो विभाग आहे, नॅशनल हायवे अथॉरिटीज, यांनी या महामार्गावर होणाऱ्या रोजच्या वाहतूक कोंडीची आता दखल घेतली पाहिजे आणि कुठंतरी वाहन चालक आणि प्रवाशांना दिलासा देतील अशी उपाययोजना करायला हवी, अशी मागणी आज सर्व स्तरातून होत आहे. तरी पण या सर्व नॅशनल हायवेच्या प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या मार्गावरच्या सेवा सुविधा तुम्ही सुधाराव्यात, अन्यथा काही दिवसातच समृद्धी महामार्ग सुरू होतोय. हा महामार्ग देशातला नव्हे तर जगातला नावाजलेला महामार्ग आहे. या महामार्गावर ही वाहतूक सगळी वळेल आणि मुंबई नाशिक महामार्गावर काही वर्षानंतर आपल्याला वाहनांचा वणवा पाहायला मिळेल अशी शंका सर्वत्र उपस्थित केली जाते. विचारमंथन न्यूजसाठी प्रशांत गडगे, आसनगाव. धन्यवाद.